shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे स्वराज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सर्वधर्म समभावाचा संदेश देत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील वाडी गावात शिवप्रेमींच्या वतीने साजरा करण्यात आलेल्या शिवजयंती कार्यक्रमात जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व महापुरुषांना अभिवादन करून संध्याकाळी 5 वाजता सजीव देखाव्यासह मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी गावातील सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र येऊन सर्व धर्म समभावचा व एकतेचा संदेश देत होते. सर्वप्रथम महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या उपस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य तथा विद्यमान साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील यांच्या हस्ते करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, समाजसेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तदनंतर आरती करून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावे तयार करून गावात शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तरुणांनी फेटे बांधून हातात भगवे झेंडे घेऊन जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेने परिसर दणाणून सोडला होता. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवनेरीवर सूर्य उगवला, शिवनेरीवर सूर्य उगवला, सोनेरी पाषाण, सोनेरी पाषाण, आई भवानीच्या कृपेने, आई भवानीच्या कृपेने शिवबाचे आगमन, माझ्या शिवबाचे आगमन, माझ्या शिवबाचे आगमन. आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान, आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान, आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान, आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान.
माझ्या शिवरायांची गाथा गाथा हाय महान, अवघ्या बालपणी हो त्यांनी केली तोरणगडावर स्वार. माझ्या शिवरायांची गाथा गाथा हाय महान, अवघ्या बालपणी हो त्यांनी केली तोरणगडावर स्वार. स्वराज्याचे स्वप्न रक्षिता, स्वराज्याचे स्वप्न रक्षिता, शंभूचा अवतार, शिवशंभूचा अवतार. चुकली तुम्हा करता हो सारे मानाचा मुजरा हो. आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान. आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान. आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान. आम्ही शिवबाचे शिवबाचे गातो या गुणगान.